ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या महाराष्ट्र हौसिंग बोर्ड वसाहतीतील नागरिकांची हक्काच्या घरासाठी मागील 12 वर्षापासून फरफट सुरू आहे. इथल्या सरकारी इमारतीच्या पुनर्विकासाचं काम ठेकेदारांकडून 12 वर्षापासून रखडवून ठेवण्यात आलंय. त्यामुळे नागरिक पुरते त्रासले असून आता या रहिवाशांनी साखळी उपोषण सुरू केलं आहे. मात्र 12 दिवस होऊनही कोणी न आल्याने रहिवाशांनी झाडाला प्रतिकात्मक पुतळा बांधून आत्मदहनाचा सरकारला इशारा दिला आहे. अंबरनाथ पश्चिमेला महाराष्ट्र हौसिंग बोर्ड ही म्हाडा वसाहत आहे. या वसाहतीतील 6 इमारती पुनर्विकास करण्यासाठी 12 वर्षापूर्वी तोडण्यात आल्या. या इमारतीमध्ये राहणाऱ्या 192 सदनिका धारकांशी त्यावेळी ठेकेदार विकासकाने कोकण आयुक्तांकडे करार केला. करारानुसार या सर्व सदनिका धारकांना इमारत बांधून पूर्ण होईपर्यंत भाडं देणं गरजेचं होतं. मात्र आज 12 वर्ष उलटूनही पडलेल्या इमारतीचं काम रखडलं असून काही ठिकाणी एक वीटही रचण्यात आलेली नाही. तर ठेकेदार विकासकाने या रहिवाशांना भाडं देणं देखील बंद केलं असून त्यामुळे आता हे रहिवासी पुरते त्रासले आहेत. त्यामुळे रहिवाशांनी साखळी उपोषण सुरू केलं. मात्र या उपोषणाला 12 दिवस उलटूनही या ठिकाणी कोणी नाही आलं. या रहिवाशांनी झाडाला प्रतिकात्मक पुतळा बांधून आत्मदहनाचा इशारा सरकारला दिला आहे. आता या परिस्थितीत आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच लक्ष घालून आम्हाला वाचवण्याची मागणी या रहिवाशांनी केली आहे.
आमची मागणी हेच आहे, आज 12 वर्षापासून आम्हाला घर भेटत नाही आहे. आज 5 वर्ष झाले आम्हाला घर भाडं नाही आहे. जे आमच्या ॲग्रीमेंटनुसार वाढीव घर भाडं आहे तेही सुद्धा हे लोक काही द्यायला तयार नाही. आम्ही पत्रव्यवहार करूनसुद्धा हे काय लक्ष देत नाही. याच्यामध्ये म्हाडाचे अधिकारी, नगरपालिका झाले, यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा हे आमच्या काय मागण्याची दखल घेत नाही आहे. आज जर उद्या आता काही झालं, हां, आम्ही पण दिवसभरात म्हणजे भाडं दर महिना आणू कुठून? हां, एक तर मी स्वतः 6 महिने झाले घरी बेकार आहे आणि जर काही झालं ह्याच्या पुढे तर आज तर नुसता पुतळा आहे. मग फक्त मग गव्हर्नमेंटनी, शासनाने आम्हाला परमिशन द्यावी, आम्ही आमचं स्वतःचं आत्मदहन करू, नाही तर फाशी लावून घेऊ. याची काय जी जिम्मेदारी येईल ते तुमच्या ते प्रशासनावरती, म्हाडा, नगरपालिका आणि बिल्डर ह्यांच्यावरती लागण्यात येईल.
आणि आम्हाला आमचं 5 वर्षाचं जे थकीत भाडं आहे आणि आमचं इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट आहे आणि आम्हाला लवकरात लवकर आमची घरं द्यावी हीच आमची मागणी आहे. आणि आमची याच्याकडे लवकरात लवकर स्थानिक आमदार आणि जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी येऊन लक्ष द्यावं, नाही तर उद्या खरंच इथे आमचे जिवंत जे माणसं आहेत ते इथे आम्ही झाडाला फाशी घेऊन म्हणतात ना स्वतःला संपवण्याचं काम पूर्ण करू.
12 वर्ष में तो एक घर दिया और अभी भाड़ा नहीं मिल रहा है मेरे को। और मेरा पति नहीं है, बेटा नहीं है, मैं अकेला है। उल्हासनगर में 6,000 पगार का काम करती हूँ। अभी घर का भाड़ा 5,500 है। मैं क्या खाऊँ, क्या दवा करूँ, मैं खुद बीमार है। अभी 68 एज हमारा चालू है।
68 चालू है अभी। मेरे को क्या करना है वो बताइए। मांगा है हमारा घर दीजिए, भाड़ा दीजिए। मेरे को घर मिले तो मैं कम से कम भाड़ा तो मेरा बचेगा ना, मेरा दवा पानी तो होएगा ना। अकेला इंसान है, मेरे को देखेगा सोसाइटी वाले, मेरे को मिलेगा तो जो भी। यही मेरा मानती है, बस इतना ही विनती है हमारा।
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.